कोरोना विषाणूमुळे सर्वजण हतबल झाले आहेत. लॉकडाऊनमुळे अनेक गोरगरीब लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. या लोकांना मदत करण्यासाठी काही हात पुढे आले आहेत. कळंब तालुक्यातील दहिफळ येथे स्फूर्ती फाउंडेशन आणि श्री बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने गोरगरीब, अनाथ आणि अपंग व्यक्तींना अन्नधान्याचे आणि किराणा मालाचे किटचे वाटप करण्यात आले. यावेळी दिनेश पौळ, संदीप अडसूळ, रोहित खुणे, प्रदीप भातलौंडे, अभय खोसे, अभिजित लाटे, रुपानंद पाटील, शिवाजी गिड्डे, मकरंद पाटील आदी उपस्थित होते.
श्री बहुउद्देशीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने दहिफळ येथील अत्यंत जे गरजूवंत नागरिक आहेत यांना आपण किराणा मालाच्या किट्स उपलब्ध करून दिले आहेत. ह्या किट मागचा किट देण्यामागचा एकच उद्देश होता की जो कोरोनाचा प्रादुर्भाव आहे यामध्ये बहुतांश लोक ज्यांचा हातावर पोट आहे असे लोक आपल्या गावामध्ये होते, त्यांना एक फुल नाही पण फुलाची पाकळी म्हणून आम्ही आज नवतरुण व श्री बहुउद्देशीय सामाजिक संस्था व स्फूर्ती फाउंडेशन यांनी किट उपलब्ध करून दिले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही लोक या जे आपल्या गावातील पीडित लोक आहेत यांच्यासाठी मास्क व सॅनिटायझरची सुविधा व अनेक ज्या आपल्या बहुउद्देशीय संस्था व प्रतिष्ठान आहेत ते मदत आपल्या करून करू इच्छिणार आहेत. त्यामध्ये आपण प्रतापसिंह पाटील मित्रमंडळातर्फे पन्नास किट अवेलेबल करण्याचा मानस आपला मानस आहे व आपल्याला दुसरी संस्था मदत करण्यामागं हे आहेत की स्वर्गीय गणपतराव कतले आघाडी मार्फत देखील आपण किट उपलब्ध करणार आहोत. तरी येणाऱ्या काळामध्ये आपण या अत्यंत जे गरजूवंत लोक आहेत यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू व त्यांना एक थोडा मानसिक आपण समाधान देण्याचा एक काम आपल्या स्फूर्ती फाउंडेशन व श्री सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत. तरी या सम या सर्व ह्याच्यामध्ये माझे सहकारी संदीप आडसूळ, रोहित खुने, गणेश पवार, सोनू खोशे, प्रदीप भातलवंडे यांच्या सहकार्य लाभले. या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
स्फूर्ती फाउंडेशनच्या वतीनं बहुउद्देशीय संस्थेच्या या होतकरू तरुणांनी या गावामध्ये अनाथाला अन्नधान्याच्या किट्स वाटप केलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये समाधान निर्माण झालेलं आहे. सबंध देशावर आलेली कोरोना रोगाची जी साथ आहे त्या साथीमध्ये अनेक लोक एकमेकाला आधार देण्याचं टाळून त्यांना वगळून आपले कार्यक्रम खाणं पिणं हे अशा प्रकारे चालू आहे. परंतु काही सामाजिक बहुउद्देशीय संस्थेनं चांगला उपक्रम हाती घेऊन या गावातल्या नागरिकांना जे अनाथ आहेत, ज्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, समाज थोडा त्यांच्याकडे पाहण्यासाठी म्हणजे दुर्लक्ष करतोय आणि अशी या तरुणांनी त्यांना थोडा आधार दिल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलण्याचा हा योग आहे आणि अशीच चांगली काम करण्याची संधी तुम्हाला मिळालेली आहे. तुम्ही त्याचा लाभ घेतला त्याबद्दल आम्हाला गावकऱ्यांना असा आनंद वाटतो आहे.
तुमचा हा उपक्रम अतिशय वाखाणण्याजोगा आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये प्रेरणा मिळत राहावी अशी प्रार्थना आहे.